भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेलं युद्ध संपलं आहे. याची सर्वात आधी माहिती दिली ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलंय, त्यात त्यांनी म्हटलं की अमेरिकेच्या मध्यस्थीने रात्रीच्या दीर्घ चर्चेनंतर मला हे जाहीर करताना आनंद होत आहे की भारत आणि पाकिस्तानने पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीला सहमती दर्शवली आहे. कॉमन सेन्स आणि उत्तम बुद्धिमत्ता वापरल्याबद्दल दोन्ही देशांचं अभिनंदन आणि या प्रकरणाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद. डोनाल्ड ट्रम्प यांनी हे ट्विट केल्यानंतर अमेरिकेने भारत पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावात मध्यस्थी केल्याचं स्पष्ट झालंय. युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये गेल्या चार दिवसांपासून तणाव होता. भारताने ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना उद्ध्वस्त केलं. पाच मोठे दहशतवादी यामध्ये ठार करण्यात आले. मात्र यानंतर पाकिस्तानने वारंवार मिसाईल ड्रोनच्या माध्यमातून भारतातील शहरं आणि लष्करी तळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. एलओसीवर देखील उखळी तोफा आणि गोळीबार करण्यात आला. भारताने हे सर्व प्रयत्न हाणून पाडले. तसेच पाकिस्तानची हवाई सुरक्षा यंत्रणा सुद्धा उद्ध्वस्त केली. अनेक एअरबेसवर भारताने हल्ले करून पाकिस्तानला उत्तरही दिले. त्यानंतर अखेर युद्धविराम करण्याचा निर्णय दोन्ही बाजूने घेण्यात आला आहे. यामागे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेली मोर्चे बांधणी महत्त्वाची ठरली आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर America, Russia, Israel, Britain, European Union यांसारखे मोठे देश भारतासोबत उभे राहिले. या सर्व देशांसोबत भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे संपर्कात होते. भारताने आपली बाजू सर्वांसमोर मांडली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आम्ही दहशतवादाविरोधात लढतोय असंच सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र पाकिस्तान भारतावर हल्ले करून याच दहशतवादाला प्रोत्साहन द्यायचं काम करतोय अशीच भूमिका भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडली. भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावरील मुत्सद्देगिरी यामध्ये फार महत्त्वाची ठरली आहे. भारताने हे युद्ध थांबवताना काही अट ठेवल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामध्ये यापुढे जर भारतावर दहशतवादी हल्ला झाला तर भारत त्याला युद्धानेच उत्तर देईल असं भारताकडून पाकिस्तानला ठणकावलं गेल्याचंही बोललं जात आहे. अमेरिकेची यात मोठी भूमिका असून भारताच्या बाजूने असलेले अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनीच पाकिस्तानच्या पंतप्रधान आणि मंत्री आणि लष्कर प्रमुखांना समजवल्याचं बोललं जात आहे. जयशंकर यांच्याशी रुबिओ यांचं बोलणं झाल्यानंतरच या हालचालींना वेग आला होता आणि त्यानंतर अखेर रात्रभर चर्चेनंतर आज युद्धविरामाचा निर्णय घेतला गेलाय. याविषयी भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री काय म्हणाले ऐका.
Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today.
Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.
तर पाकिस्तानी मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक यांनी भारताच्या मिलिटरी ऑपरेशनच्या महासंचालकांना दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी फोन केला आणि युद्धविरामासाठी सहमती दर्शवली आहे. आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून युद्धविराम देण्यात आला असून बारा मे रोजी दोन्ही देशांमध्ये पुन्हा बैठक होणार आहे. त्यावर पुढचा निर्णय घेतला जाईल. पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशक दार यांनी सुद्धा ट्विट करून याबाबत घोषणा केली आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वरिष्ठ अधिकारी, सल्लागार आणि संरक्षण मंत्री यांच्यासोबत बैठक करत असून आता पुढे काय याबाबतची माहिती सुद्धा दिली जाईल. त्यामुळे सध्या तरी भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध थांबलेलं आहे. आता पुढे बारा तारखेला काय निर्णय घेतला जातो, पुन्हा पाकिस्तानकडून काही कुरापती केल्या जातात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच युद्धविराम झाला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.